नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात न्यूज मराठी आणि आता जाणून घेऊयात वीर धरणामधून नीरा नदी पात्रात सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भातील माहिती. वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये सध्या पाऊस थांबलेला आहे आणि त्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातून वीर धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात घट झाली आणि त्यामुळेच वीर धरणामधून नीरा नदी पात्रामध्ये सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या प्रमाणात देखील मोठ्या प्रमाणात घट झाली. वीर धरणामधून सध्या केवळ साडेतीनशे क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते, त्यामुळे नीरा नदीचं जे पात्र आहे ते शांत झाल्याचं पाहायला मिळते. मागील काही दिवसापासून नीरा नदीचं पात्र हे दुथडी भरून वाहत होतं, मात्र आता या पात्रामध्ये फारच थोडं पाणी आहे. वीर धरणाचा पाणलोट क्षेत्रात त्याचबरोबर नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये सध्या पावसाने उसंत घेतलेली आहे, त्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातील फक्त नीरा देवघर धरणामधून तीनशे पंच्याहत्तर क्युसेक्स वेगानं पाणी सोडलं जातं आणि हे पाणी वीर धरणामध्ये येतं. वीर धरणामधून सध्या साडेतीनशे क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडलं जाते, त्यामुळे नीरा नदी आता ओसरल्याचं पाहायला मिळते. मित्रांनो, आम्ही दिलेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.